मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता बघा राज्यातील सर्व शेतकरी बांधवासाठी आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. 2 मिनिटांपूर्वी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण की शेतकऱ्याची आता दिवाळी गोड करण्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आता मोठा निर्णय GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता भाऊबीज निमित्त आता बघा शेतकऱ्यांची आता दिवाळी आता गोड होणार. आज काही वेळातच आता काही शेतकऱ्यांच्या खात्यात आता तब्बल 7,000 रुपयाची रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. जर तुमचे या 10 बँकेमध्ये खातं असेल तर लवकरात लवकर आपले बँक खाते चेक करून घ्या. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. सरकारकडून शेतकऱ्यांच्या दिवाळीची मोठी भेट 5 मिनिटांपूर्वी दिलेली आहे. आता शेतकरी मित्र बघा, एक मंत्रिमंडळामध्ये एक बैठक निर्माण झाली आणि त्या बैठकीमधून हा मुख्यमंत्र्यांनी मोठा निर्णय सरकारने शेतकऱ्यांना सणासुदीच्या काळामध्ये मोठी भेट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कारण की आता बघा आज भाऊबीज निमित्त शेतकऱ्याला बघा सकाळपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कारण की राज्याचे बघा मंत्रिमंडळ बैठक पार पडली असून या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषीमंत्री दत्ताभाऊ मामा भरणे यांनी महत्त्वाचा सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी शेतकऱ्यासाठी घेतलेला आहे. बघा राज्यातील शेतकरी बांधवांनो, दिवाळी सणाच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या आता खुश करण्यासाठी दिवाळीचे गिफ्टसुद्धा वाटप करण्यात येत आहे आणि या निर्णयाच्या माध्यमातून बघा राज्यातील सर्व शेतकऱ्यांची दिवाळी आता एक मोठी भेटसुद्धा देण्यात येणार आहे. शेतकऱ्यासाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. कारण की शेतकरी मित्र बघा, काल पैसे जमा करण्यात येणार होते पण काही तांत्रिक अडचणीमुळे पैसे जमा करण्यात आलेले आहे. म्हणून आज सकाळपासूनच बघा महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने मिळून शेतकऱ्यासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे बघा राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबाला मोठी आर्थिक आधार मिळणार आहे. आज शेतकऱ्याच्या खात्यात किती पैसे येणार आहेत, कोणत्या शेतकरी पात्र असणार आहेत, तसेच बघा कोणत्या बँकेमध्ये हे पैसे येणार आहेत आणि कोणते जिल्हे व कोणते तालुके यासाठी पात्र ठरलेले आहेत, यांची संपूर्ण माहिती आपण विस्तार अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तसेच शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक नक्की करा. आता बघा चला तर पाहूया की सर्वात संपूर्ण माहिती. शेतकरी मित्रांनो बघा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. मंत्रिमंडळाची अलीकडेच बैठकीमध्ये बघा शेतकऱ्यांच्या सणासुदीच्या काळात आर्थिक मदत देण्याचा ठोस निर्माण घेण्यात आलेला आहे. बघा आता या निर्णयाअंतर्गत आता PM किसान सन्मान निधी योजनाचा 21 हप्ता व तसेच बघा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा 8वा हप्ता आणि बघा त्यासोबतच आता एक खास दिवाळी भेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. ही बातमी खरोखरच प्रत्येक शेतकऱ्यांच्या बघा मनाला सुखसंधी लागणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्याची आता दिवाळी ही गोड होणार आहे. कारण की बघा यामुळे तुमच्या सणाचा एक नवा रंग येणार आहे.
सर्वप्रथम बघा PM किसान योजनाचा 21 हप्त्याबद्दल बोलून घ्यायचं म्हणलं तर बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसा शेतकऱ्याला आज पैसे येणार, उद्या पैसे येणार अशा बातम्या न्यूजवर फैलत आहे. पण शेतकरी मित्रांनो, आज सकाळपासूनच या योजनाचे बघा पात्र शेतकऱ्यांच्या दरवर्षी शेतकऱ्याला 6,000 रुपये मिळत असतात, जे 3 हप्त्यामध्ये प्रत्येकी 2,000 रुपये दिले जातात. यावेळी 21 हप्ता थेट तुमच्या बँक खात्यात आता जमा होत आहे. यासोबत बघा महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना देखील आहे, जी राज्यातील शेतकऱ्यांना बघा अतिरिक्त 6,000 देत असते. यांची आठवण हप्ता म्हणजेच की बघा आठवा हप्ता म्हणजे 2,000 रुपये देखील याच वेळी तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. म्हणजेच बघा या दोन्ही योजनांचे तुमच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट बघा 4,000 रुपये मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा महत्त्वाची बातमी, आज बघा या योजनेनंतर तुमच्या खात्यात एकूण आता 4,000 रुपये येणार आहे. परंतु थांबा, इथेच बातमी संपलेली नाही आहे, कारण की सरकारने यंदाच बघा दिवाळीच्या सणानिमित्त एक खास भेटसुद्धा जाहीर केलेली आहे. म्हणजे की ती दिवाळी सणानिमित्त जी काय भेट आहे ती आज शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर प्रत्येकी शेतकऱ्याला 3,000 अतिरिक्त आर्थिक मदत देण्यात येणार आहे. तुम्ही बरोबर ऐकले. बघा आता PM किसान योजनाचे 2,000 रुपये आणि नमो शेतकरी योजनाचे 2,000 आणि बघा 3,000 रुपयाची दिवाळी भेट अशी मिळून तुमच्या खात्यात तब्बल 7,000 रुपये जमा होणार आहे. ही रक्कम आजपासून पात्र शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे आणि यामुळे राज्यातील प्रत्येक शेतकरी कुटुंबाला घरामध्ये अगदी आनंदाचे वातावरण निर्माण होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही न्यूजवर बऱ्याच अशा बातम्या ऐकल्या असेल की बघा आता आज पैसे जमा होणार, उद्या पैसे जमा होणार, कारण की आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला दिवाळीचं बोनससुद्धा तुम्हाला मिळणार, 3,000 रुपये मिळणार आहे. पण बघा शेतकरी बांधवांनो, हे 3,000 रुपये दिवाळी भेट सर्वांनाच मिळणार नाही. हे मात्र फक्त लक्षात ठेवा की पात्र शेतकऱ्यांनाच, म्हणजे बघा सरकारने यासाठी काही पात्रता निकष ठरवलेले आहेत. जर तुम्ही या निकषामध्ये बसत असेल तर तुम्हाला ही रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाची कामे तातडीने या ठिकाणी करावी लागतील. या ठिकाणी पहिले काम म्हणजेच बघा तुमची eKYC पूर्ण असणे गरजेचे आहे. दुसरं म्हणजे बघा तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यकता आहे. जर तुमची eKYC किंवा आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुम्हाला ही तातडीने प्रक्रिया करून घ्यावी, नाहीतर तुम्हाला या योजनेचा लाभापासून तुम्ही वंचितसुद्धा राहू शकता. सरकारने स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांची हे प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यामध्ये 1 रुपयासुद्धा जमा होणार नाही. यामुळे जर तुम्ही यापैकी काही बाकी बघा यापैकी तुमचं कोणतं काम बाकी असेल तर ते आजच तुमच्या जवळच्या बँकेमध्ये किंवा CSC केंद्रावर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करा. आता बघा आणखीन एक मोठी बातमी, सरकारने शेतकऱ्यासाठी आणखीन एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, जो तुमच्या सणाचे आणखीन गोड बनवणार आहे. कारण की बघा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आला होता.
होय, तुम्ही शेतकरी मित्रांनो बरोबर ऐकले, कारण की बघा हेक्टरी 10,000 रुपये, आता बघा हेक्टरी 10,000 रुपये पीक विम्यासाठी आणि बघा 10,000 रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाई असे एकूण 20,000 रुपये शेतकऱ्याला देण्यात येणार आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या पावसामुळे किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेले आहे त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेष म्हणजे बघा हे निधी देखील DBT म्हणजेच किंवा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या प्रणालीद्वारे थेट तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. यासाठी सरकारने तब्बल बघा 31,628 कोटी रुपये मंजूरसुद्धा केलेले आहेत. आणि बघा शेतकरी मित्रांनो, हे पैसे येत्या 2 या 3-4 दिवसातच तुमच्या खात्यात आता जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे, कारण की योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला बँक खाते विशिष्ट बँकेमध्ये असणे आवश्यकता आहे. सरकारने यासाठी फक्त 10 सरकारी बँक आणि 5 खाजगी बँकेची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे. या बँकेमध्ये कोण कोणाचे बँक आहे हे या ठिकाणी आपण जाणून घ्यायचं आहे. पहा या ठिकाणी आपली बँक आहे का? जर तुम्ही या ठिकाणी बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँकेमध्ये आज पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या बँक आहे. आता बघा सर्वात मोठी बँक म्हणजे बघा स्टेट बँक ऑफ इंडिया व त्यानंतर बँक आहे बघा बँक ऑफ इंडिया, त्यानंतर बँक आहे बघा बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो बघा बँक ऑफ बडोदा, त्यानंतर युनियन बँक, इंडियन बँक बघा OCCC bank, Punjab and Sind bank, central bank, त्यानंतर आहे खाजगी बँकेमध्ये नंबर लागला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा 5 खाजगी बँक कोणती आहे म्हणजे बघा पहिली ICICI bank आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा दुसरी बँक आहे HDFC bank आहे, बघा कोटक महिंद्रा बँक आहे, येस बँक आहे, कॅनडा बँक आहे. या बँकेचे या ठिकाणी समावेश केलेला आहे. जर तुमचं खातं या कोणत्याही बँकेमध्ये असेल तर तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही. तुमच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा होऊन जातील. पण जर तुमचं खातं या यादीमध्ये बँकेत नसेल तर तुम्हाला जवळच्या कृषी विभागाशी संपर्क साधून याबाबत माहिती घ्यावी. आता कोणाला कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यात पैसे जमा होणार आहे याबद्दल सुद्धा माहिती करून घेऊया. सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये बघा फक्त 15 जिल्ह्याचे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे जमा पैसे निधी करण्यात येणार आहे. आता 15 जिल्हे कोणते आहेत? तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता या सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, कारण की दुसऱ्या टप्प्यामध्ये बघा उर्वरित 21 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. तर पहा या ठिकाणी पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यामध्ये पुणे, नागपूर, औरंगाबाद, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, जळगाव, नाशिक, अमरावती, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि लातूर या जिल्ह्याचा समावेश आहे. यातील काही विशिष्ट तालुक्यामध्ये सुद्धा समावेश आणि करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा या तालुक्याची आपण इथे तुम्हाला लिस्ट दाखवतो. ही बघा या तालुक्याची तुम्ही त्या लिस्टमध्ये तुमचं नाव चेक करू शकता व तसेच शेतकऱ्यांचे पैसे मिळणार आहे. बघा त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील सुद्धा काही तालुके त्या तालुक्यातले सुद्धा शेतकऱ्यांचे बघा इथं भरपूर सारे इथं आहे शेतकरी मित्रांनो. आपण एवढे तर आपण सांगल्यावर खूप मोठा व्हिडिओ होतो, तर त्यामुळे आपण तुम्ही बघा लक्षपूर्वक याच्या स्क्रीनशॉटसुद्धा काढून बघू शकता की तुमचा या यादीत तुमचा तालुक्याचं नाव आहे का, ठीक आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा 7 वाजेपासून हे तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता 2022-2024चा जे का कालावधी पीक विम्याचा दुसरा टप्पा आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेली नुकसानाची हेक्टरी बघा 10,000 रुपये हे तुमच्या बँक खात्यावर देण्याचा निश्चित झालेले आहे. येत्या 3 ते 4 दिवसामध्ये पीक विम्याचा तिसरा टप्पा देखील जाहीर होणार आहे. ज्यांचे शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्याची रक्कम मिळाली नव्हती त्यांनाही यावेळेस ती रक्कम मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर येत्या 2-3 दिवसात तुमच्या बँकेवर डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. जर शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.